महिला आणि बालविकास विभागाअंतर्गत विविध पदांसाठीची जी सरळ सेवा भरती प्रक्रिया घेण्यात आली होती, या भरती प्रक्रियेअंतर्गत उमेदवारांची जी कागदपत्र पडताळणी आहे, सिलेक्शन झालेल्या निवड झालेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी DVसाठीचं वेळापत्रक हे जाहीर करण्यात आलं आहे. पाहू शकता यामध्ये महिला आणि बालविकास विभाग यांच्या अंतर्गत विभागाकडील सरळ सेवा भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित, संरक्षण अधिकारी कनिष्ठ, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ काळजीवाहक, वरिष्ठ लिपिक काळजीवाहक या संवर्गातील तात्पुरत्या निवड याद्या प्रतीक्षा याद्यामध्ये नमूद उमेदवारांची कागदपत्र व शारीरिक पडताळणी खालील वेळापत्रकानुसार घेण्यात येणार आहे. यामध्ये पाहू शकता संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क या पदासाठी 16 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता कागदपत्र पडताळणी असेल. कनिष्ठ काळजीवाहक संरक्षण अधिकारी गट ब, त्याचबरोबर वरिष्ठ काळजीवाहक गट ड संवर्ग 17 सप्टेंबर 2025 रोजी 10:30 वाजता असणार आहे. यानंतर वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक गट क संवर्ग दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता असेल. या पद्धतीने कागदपत्र पडताळणीचं स्थळसुद्धा दर्शवण्यात आलं आहे. कोणत्या ठिकाणी असेल पाहू शकता. महात्मा गांधी प्रशासन आणि प्रशिक्षण संस्था, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य, समाज कल्याण आयुक्तालय, आवार 3 चर्च रोड या ठिकाणी तुमची कागदपत्र पडताळणी घेतली जाईल. पाहू शकता पुणे स्टेशनपासून अंदाजे 800 मीटर अंतरावर असणार आहे. या पद्धतीने पाहू शकता दिलेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी हजर राहायचं आहे. परीक्षा अधिकारी गट क तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून कनिष्ठ लिपिक, कनिष्ठ सहाय्यक गट क या पदाकरता शिफारस प्राप्त झालेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी उमेदवारांची पडताळणी दिनांक 22 ऑगस्ट 2025 ते 23 ऑगस्ट 2025 रोजी घेतली गेली आहे. यानंतर पाहू शकता 18 सप्टेंबर 2025 रोजी उपस्थित राहायचं आहे. अंतिम संधीसाठी ज्यांची कागदपत्र पडताळणी पूर्ण झाली नाही आहे त्यांच्यासाठी या पद्धतीने काय काय कागदपत्र लागणार आहेत या संदर्भात सुद्धा विस्तारित माहिती या अगोदर जाहीर करण्यात आली होती. पाहू शकता कागदपत्रांचा तपशील, शासकीय ओळखपत्र आहे, आधार कार्ड असेल, त्याचबरोबर पॅन कार्ड असेल, ते महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र, दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी जन्मदिनांकाची खात्री करण्यासाठी सादर केलेला पुरावा, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, त्याचबरोबर जातीमधून पाहू शकता सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, सन 2024 मार्ग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यासाठीचं जे शैक्षणिक पात्रता आहे ते सुद्धा यामध्ये आवश्यक आहे. त्यानंतर प्रवर्ग निहायची माहिती, MSCIT समकक्ष परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र, त्याचबरोबर उमेदवार अनाथ असल्यास त्याबाबतचे सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, शासकीय सेवेत अनुभव असल्यास प्रदान जे प्रमाणपत्र आहे ते सुद्धा देणं आवश्यक आहे. नावात बदल असल्यास त्याबाबत सादर केलेली कागदपत्र, राजपत्र आणि जाहिरातीमध्ये नमूद माहितीच्या अनुषंगाने सर्व अपलोड केलेली इतर कागदपत्र देणं आवश्यक आहे. या पद्धतीने सगळी माहिती या पद्धतीने जाहीर करण्यात आली आहे. महिला आणि बालविकास विभागाअंतर्गत ही जी पदभरती प्रक्रिया आहे, निवड यादी अंतर्गत कागदपत्र पडताळणीसाठीचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. या पदभरती संदर्भातल्या पुढच्या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.